आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपला आता टॉपिक भारी आहे, एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे स्वातंत्र्याच्या दिशेने आपण चाललोय, शेवटच्या टप्प्यात आहे, अंतिम टप्प्यात आहे. त्यावर कसे प्रश्न येत आहेत, कंबाईन राज्यसेवा या परीक्षांना कसे प्रश्न आले आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. तुम्हाला इतर परीक्षांना सुद्धा हे प्रश्न कामाला येते. ओके, सुरुवात करूया. आवाज येतोय का मला एकदा सांगा कमेंट बॉक्समध्ये. सुरुवात करूया. आवाज येतोय का आणि आवाज व्यवस्थित आहे का सांगा. जरा वेगळा माईक घेतलाय मी आज, जुनं ते सोनं. आपला आधीचा जुना माईक जो होता, हा म्हणजे तो कालचा जो होता ना, त्याची याच्या दहा पट किंमत आहे. <laughs> पण कसं राहतं, काही वेळेस किमतीपेक्षा वेळेला किंमत असते आणि ते जास्त महत्वाचं. प्रश्न बघायचे, रॅपिडली बघायचे, रॅपिड फायर सुपडा साप सिरीज चालू आहे. वैयक्तिक सत्याग्रहामध्ये काय आग्रह धरला जायचा, वैयक्तिक सत्याग्रहावर प्रश्न आहे. काय केलं जायचं याच्यामध्ये? दुसऱ्या महायुद्धामध्ये सामील होणं, दुसऱ्या महायुद्धामध्ये सामील न होणं, परदेशी वस्तूंचा बहिष्कार, उपरोक्त कशाचाही आग्रह धरला जायचा नाही. आता तुम्हाला प्रश्न काय यायच्या आधी की पहिले वैयक्तिक सत्याग्रही कोण, ग्रही कोण, दुसरे कोण, कोणी सुरू केला, कधी सुरू झाला, आता का सुरू झाला, कशासाठी, नेमकं कशासाठी चालायचं हा? तर सगळ्यात महत्वाचं होतं की दुसऱ्या महायुद्धामध्ये सामील व्हायचं नव्हतं आम्हाला. कधी सुरू झालं हो दुसरं महायुद्ध? दुसऱ्या महायुद्धाचा मला कार्यकाळ सांगा, कधीपासून कधीपर्यंत चाललं. दुसऱ्या महायुद्धाला कारणीभूत असलेला देश तुम्हाला माहित असला पाहिजे. मी पुढे जातोय. वैयक्तिक सत्याग्रह काय भानगड होती? पार्श्वभूमी होती दुसऱ्या महायुद्धामध्ये भारतीयांनी सामील व्हायचं की नाही व्हायचं. गांधीजींचं म्हणणं होतं की आम्ही सहकार्य केलं पाहिजे. बघा गांधीजींचं मत काय, सहकार्याची भूमिका आहे. पण दुसरा गट म्हणतो की नाही नाही आम्हाला नाही सहभागी व्हायचं. आणि मग गांधीजींच्याच नेतृत्वाखाली एक चळवळ उभी राहिली, तिचं नाव होतं वैयक्तिक सत्याग्रह. कारण की या ठिकाणी ब्रिटिश सरकार युद्धामध्ये आहे, बाबा आमच्यावर ब्रिटिशांचं जरी राज्य असलं तरी आम्ही त्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे असं गांधीजींना वाटायचं. मग गांधीजी म्हणले की तसं नैतिकदृष्ट्या मला ते योग्य वाटत नाहीये, मग आपण काय करू, आपण वैयक्तिक स्तरावर एक एकट्याने कायदेभंग करू. म्हणजे गांधीजींचा जरी त्यामध्ये म्हणजे सहकार्याची भावना असली तरी त्यांनी सत्याग्रहाला मान्यता दिली, एक एकट्याने करा. पहिले सत्याग्रही विनोबा भावे, दुसरे पंडित नेहरू, तिसरे ब्रह्मदत्त शर्मा माहित असले पाहिजे. युद्धात सहभागी होण्याच्या विरुद्ध प्रचार करायचा, सपोर्ट नाही करायचं ब्रिटिशांना. आता सत्याग्रहीने दंडाधिकाऱ्यांना आपल्या भाषणाचे ठिकाण वेळ सांगायची. बघा एक भानगड काय होती, मी सत्याग्रह करणार आहे, मी इथे भाषण करणार आहे, तालुका दंडाधिकाऱ्याला सांगायचं, त्यावेळेचा तहसीलदार कोण असेल तो त्याला.
अटक न केल्यास दिल्लीकडे आम्ही कूच करणार, यामुळे चळवळीला दिल्ली चलो असं सुद्धा म्हटलं गेलं. म्हणजे पुढे होऊनच करा आम्हाला अटक, उद्या येतो या ठिकाणी करतोय भाषण, करा अटक, नाही केलं आम्ही दिल्लीला जाणार. चळवळ मागे घेतली एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये. जपानने भारताच्या सरहद्दीपर्यंत धडक मारल्यामुळे ही चळवळ मागे घेतली गेली. आता क्रिप्स योजना काँग्रेस का नाकारते? बघा हे प्रश्न भारी आहे. इतिहास व्यवस्थित वाचावा लागतो, समजून घ्यावा लागतो, मग या प्रश्नांची उत्तरं येतात, तुम्ही देणार आहे. पटकन एकदा सगळ्यांनी एकदा लाईक केलंय का, लेक्चरला शेअर केलंय का मला सांगा. बघा आपल्याला तयारी करून ठेवायची, आपल्याला सज्ज राहायचे परीक्षांसाठी. वेगवेगळ्या परीक्षा आहेत, तुम्ही टार्गेट एक जरी केलं असेल ना, वेगवेगळ्या परीक्षा आहेत ते द्यायचे आहे. पहिलं मुस्लिम लीगने पाठिंबा दिला म्हणून आम्ही क्रिप्स योजना नाकारतोय. कोणताही राजकीय पक्ष याबद्दल समाधानी नाहीये. पाकिस्तान निर्मितीचा समावेश आहे, कोणताही पर्याय योग्य वाटत नाही. काय क्रिप्स योजना नाकारली काँग्रेसने कारण की कोणताही राजकीय पक्ष इथे समाधानी नाही. क्रिप्स योजना बघा, क्रिप्स योजना एकोणवीसशे बेचाळीस. पार्श्वभूमी काय आहे? दुसरा महायुद्ध आहे, भारतीयांचा पाठिंबा मिळवायचा आहे. ते वैयक्तिक सत्याग्रह सगळं हे दुसऱ्या महायुद्धाशी कसं जुळलेलं आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये सुद्धा दुसऱ्या महायुद्धाची मदत झालेली आहे, हे तुम्हाला माहित आहे का? व्यवस्थित वाचलं तर कळतं. अमेरिकन अध्यक्ष रुझवेल्ट इंग्लंडकडे आग्रह धरतात की अरे भारतीयांना आपल्या बाजूने घ्या, त्यांचा नैतिक पाठिंबा आम्हाला भेटला पाहिजे. इंग्लंडला भारतातल्या सत्तेबद्दल चिंता आहे, मग पाठिंबा मिळवण्यासाठी पंतप्रधान सर स्टॅफर्ड क्रिप्स यांना पाठवतायत भारतामध्ये की चला भारतीयांच्या काही मागणी असतील ना ते थोडेफार मान्य करू, पण त्यांना आपल्या विरोधात नाही गेले पाहिजे. ते सामान्यांची पॉवर काय ती कळते आम्हाला. योजना जाहीर झाली एकोणतीस मार्च एकोणीसशे बेचाळीस ला. काय सांगितलं की शक्य तेवढ्या लवकर आम्ही संघराज्याची निर्मिती करू, वसाहतीच्या राज्यांचा पूर्ण दर्जा या ठिकाणी देऊ. बघा हा युद्ध चालू असेपर्यंत महत्वाचे खाते आमच्याकडे राहतील, मात्र इतर खाते आम्ही भारतीयांना सोपवू आणि घटना समितीची स्थापना करू. तुमची तुमची घटना तयार करा युद्ध संपल्यानंतर. हे सगळं आहे, पण तरीही भारतीय नाकारतायत, काँग्रेस नाकारतायत. गांधीजी म्हणतायत हे तर ती बँकच बुडणारी आणि आम्हाला चेक द्यायला निघाली. ब्रिटिश जाणारे आणि ते बुडत्या बँकेवरील पुढील तारखेचा चेक आम्हाला देत आहेत, काही फायदा नाही याचा. पाकिस्तानच्या निर्मितीची योजना नसल्यामुळे बॅरिस्टर जिना आणि मुस्लिम लीग सुद्धा या योजनेला फेटाळतायत. बघा, आणि काँग्रेसने दिलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष केलंय, त्यामुळे त्यांचा विरोध आहे. हिंदू महासभा, शीख हे सुद्धा विरोध करतायत, बहुतेकांनी फेटाळला. बघा ही क्रिप्स मिशन तुम्हाला माहित असली पाहिजे, व्यवस्थित माहित असली पाहिजे. म्हणजे कोणताही पक्ष समाधानी नाहीये. एकोणीसशे बेचाळीस आहे. चळवळ अयशस्वी का झाली?
तो म्हणले कारण काय शोधायचे, आताही सध्या आम्ही चळवळी बघतो, मग चळवळी करताना आम्हाला जुना इतिहास माहीत असेल ना तर मग चळवळ एखादी कधी सुरू करायची कधी थांबवायची हे आम्हाला कळतं. नाहीतर अभ्यास नसेल ना मग आम्ही आमच्या पायावर धोंडा पाडून घेतो. आता इथे काय आहे, बेचाळीसची चळवळ अयशस्वी का झाली? पहिला मुद्दा, निशस्त्र लोक होती आमची, त्यांचा निभाव लागणं कठीण होतं. गांधीजींना अटक झाली त्यामुळे, सरकारी नोकरीत असलेल्यांनी भाग घेतला नाही त्यामुळे, मुस्लिम लीगचा पाठिंबा नव्हता त्यामुळे बेचाळीसची चळवळ अयशस्वी झाली असं म्हटलंय. कारण विचारले. प्रश्न तीन नंबरचा आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. चला, काय कारण काय? पहिला मुद्दा, एक तर निशस्त्र लोक आहे आपण, हे एक कारण आहे की गांधीजींनाही आधीच अटक झाली आहे, सरकारी लोकांना भाग घ्यायला बंदी आहे, त्याच्यानंतरच मुस्लिम लीग सुद्धा यातून बाहेर आहे. अ ब क ड चारही ऑप्शन तुम्हाला माहित असले पाहिजे, चारही मुद्दे महत्वाचे. आता ही बेचाळीसची चळवळ काय, हिला आम्ही काय म्हणतो, हिला आम्ही छोडो भारत चळवळ म्हणतो. एकोणीसशे बेचाळीसची छोडो भारत चळवळ. बघा, क्रिप्स मिशनचे अपयश आहे, राष्ट्रीय सरकार स्थापन करण्यास नकार आम्ही दिलेला आहे, या पार्श्वभूमीवर ही चळवळ सुरू झाली. लक्षात घ्या, ही चळवळ कधी सुरू होती, का सुरू होते, कारण काय, जनतेमध्ये असंतोष आहे, कारण की वैयक्तिक सत्याग्रहामध्ये हजारो लोकांना अटक होते, सरकार अटक करतं, त्यांना सोपं वाटतं, पण ते एवढं सोपं नसतं ते. आणि मग ब्रिटिश साम्राज्य पराभवाच्या छायेत आहे, दुसऱ्या महायुद्धामध्ये लोकांचं नीतिधैर्य कमी होत आहे, गांधीजी चळवळ सुरू करण्याचं ठरवत आहे, ठराव होतोय मुंबईला आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला, चले जाओ. आणि गांधीजी मंत्र देत आहेत, करेंगे या मरेंगे. बघा हे कधी घडतंय, चलो दिल्ली नाही चले जाओ, लक्षात घेणं. आता या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात होण्यापूर्वीच ते दडपण्याचा प्रयत्न आहे. नऊ ऑगस्टच्या पहाटेलाच महात्मा गांधी, मौलाना आझाद, वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू अनेक नेते, प्रमुख नेत्यांना अटका झाली. आणि तुम्हाला माहिती आहे, नेतृत्वाला अटक केली तर आंदोलन दडपण्याची शक्यता जास्त असते. जनतेला योग्य दिशा दिशा दाखवणारा नेता असावा लागतो. प्रमुख नेता गजाआड, आंदोलन सौम्य होईल अशी त्यांची अपेक्षा आहे, मात्र ती फोल ठरते आणि भूमिगत मार्गाने या ठिकाणी बऱ्यापैकी चालतंय. प्रत्येक जण आपापल्या परीने प्रयत्न करतोय, स्वातंत्र्यासाठी लढण्याचा या ठिकाणी हा प्रयत्न चाललेला आहे प्रत्येकाचा, लक्षात ठेवा. मग या ठिकाणी नंदुरबारचा शिरीष कुमार असेल, लालदास, घनसुखलाल, घनश्याम, राशीधर इत्यादी विद्यार्थी या ठिकाणी बलिदान देत आहेत. पुढे संत तुकडोजी महाराज हे सुद्धा प्रेरणा देत आहेत. चिमू राष्ट्रीय यासारख्या ठिकाणी त्याचे गाणे आपण राष्ट्रभक्तीपर गीतं त्यांचे ऐकलेले आहेत, तेही माहीत असली पाहिजे. मग यामध्ये काय घडतंय, म्हणजे चले जाओ आंदोलनाचं स्वरूप कसं होतं, काय केलं लोकांनी? या ठिकाणी रेल्वे मार्ग उखडणे असेल, तारा तोडणे असेल, पोलीस पोस्ट चौक्या जाळणं असेल, पुलं उद्ध्वस्त करणे असेल, असे वेगवेगळे काळ मार्ग जनतेने अवलंबले.
आता इथे काँग्रेस रेडिओ किंवा आझाद रेडिओ वारंवार प्रश्न येतो, आझाद रेडिओशी संबंधित व्यक्ती कोण? मुख्यतः आहे उषा मेहता, पण त्यांच्यासोबत हे झवेरी, बाबूभाई ठक्कर हे नावही तुम्हाला माहित असले पाहिजे. इथून पुढे सांगतोय. पुढे प्रति सरकाराची स्थापना झाली सातारा, मिदनापूर, पूर्णिया या ठिकाणी. आझाद दस्ता आलं भाई कोतवालांचं, लाल सेना हा जनरल आवारींची. एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनामध्ये भाग घेतलेले हे वेगवेगळे गट आहे. तुम्हाला प्रश्न विचारले गेले, आझाद दस्ता कोणाचं, लाल सेना कोणाची? ब्रिटिश सरकारपुढे हे निशस्त्र लोक आहेत, प्रभावी नेतृत्व नाहीये, मुस्लिम लीगचा लीगचा पाठिंबा नाहीये, व्यापारी, जमीनदार, संस्थानिक नोकर वर्ग यांचा पाठिंबा नाहीये. त्यामुळे त्यामुळे बेचाळीसचा हा लढा जो आहे ना तो कुठेतरी कमकुवत झाला, कुठेतरी अपयशी झाला. खरं म्हणजे त्याला अपयशी म्हणणं मला वैयक्तिक तरी मान्य नाहीये, कारण की तिथून तो ब्रिटिश सरकारला आपण आणखी ढिल्ल केलंय, त्यांना वापस जाण्यासाठी आपण भाग पाडतो, हे लक्षात घ्या. त्याचे इफेक्ट झालेच. उषा मेहता भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कुठे चालतं आपण आता बघितलं, मुंबईला चालतं हे केंद्र, गुप्त रेडिओ केंद्र याला म्हटलं गेलं. बेचाळीस त्रेचाळीस मध्ये चालवलं. विठ्ठल झवेरी, उषा मेहता, बाबूभाई ठक्कर, नानक मोटवानी हे नाव आहे. मुंबईला हे चालतंय, इतर दिल्ली, कलकत्ता, पुणे या ठिकाणी सुद्धा आहे. याच्यावरून राष्ट्रगीत आंदोलनाच्या बातम्या प्रक्षेपित व्हायच्या ते माहीत असलं पाहिजे. आणि पुढे मग शिक्षा सुद्धा आहे. उषा मेहतांना चार वर्षे, चंद्रकांत झवेरींना एक वर्ष, बाबूभाई खटकर यांना पाच वर्षाची शिक्षा आहे. फुकटात काहीच झालेलं नाहीये. आपल्याला आता सध्या कसं आयतं भेटलंय ना, त्याच्यामुळे आपल्याला किंमत नाही स्वातंत्र्याची. या सगळ्या लोकांनी तुरुंगवास भोगले. आम्हाला आमच्यावर गुन्हा दाखल होणार म्हटलं तरी आम्ही घाबरतो. हे जेल, यांना जेल होते, लक्षात घ्या. सोपं नाहीये हे, इतिहास वाचायला सोपा आहे, घडवताना त्यांनी काय मेहनत घेतली ती आमच्या डोळ्यासमोर असली पाहिजे. आम्हाला याच्यातून खूप काही शिकायचंय, लढायला शिकायचंय. आमची एक परीक्षा नापास झाली की आम्ही म्हणतो माझं कसं होणार, मी जगू की नको जगू. अरे बाबा, हे लोक जेलमध्ये जाऊन वापस आले, जगले, लढले. आपल्याला इतिहासातून हे शिक, इतिहास घोकंपट्टी करायची नाही. इतिहास फक्त परीक्षेमध्ये मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला शिकायचा नाही, इतिहासामधून तुम्हाला स्वतःला घडवायचंय. मी तर त्यासाठी इतिहास शिकतो आणि शिकवतो. परीक्षा हे निमित्त आहे. परीक्षा म्हणजे बाई तुमचं सर्वस्व नाही, सर्वस्व नाही तुमच्या जीवनाचं. तुम्हाला जीवनामध्ये लय परीक्षा द्यायची आहे, ओके. आणि टप्प्या टप्प्यावर म्हणजे पावला पावलावर परीक्षा आहे, पावला पावलावर. दोन विधान आहे. पहिलं आहे सेवाग्राम आश्रम, प्रोफेसर भन्साळी एकोणीसशे बेचाळीस दिल्लीला गेले, बापूजी अनेंना भेटले. त्यांना चिमूर येथे अत्याचार झालेल्या स्त्रियांकरता न्याय हवा होता. दोन गोष्टी.
काय बरोबर काय आहे बघा, बापूजी अणेंवर प्रश्न आहे, भन्साळीवर प्रश्न आहे आणि या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता आली पाहिजे, जमली पाहिजे. त्या ठिकाणी पहिलं जर बघितलं, दोन्ही विधानं खरी आहेत. पहिलं ते प्रोफेसर भन्साळी जात आहेत, ते सेवाग्राम आश्रमातले आहेत, बापूजी यांना भेटतायत, बरोबर आहे. आणि दुसरं, त्यांना चिमूर या ठिकाणी जे अत्याचार झालेले स्त्रिया आहेत ना, त्यांना न्याय हवा होता. हे लहान लहान आंदोलन आहे, जास्त आपण वाचलेले नसतात, पण प्रत्येक आंदोलन तेवढंच महत्वाचं आहे. <clears throat> आता का घडतंय, सोळा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस ला चिमूर या ठिकाणी खवळलेले जवान आहेत, ब्रिटिश अधिकारी आहेत, हे सॉरी खवळलेला जो जमाव आहे त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी लाट्यांच्या सहाय्याने मारलं, ठार मारला, सरकारी इमारती जाळल्या. आता यांना मारलंय, जाळलंय म्हटल्यावर हे तापणार ना. त्यांनी काय केलं, गावामध्ये ते आले, निरपराध बायका मुलांना बेदम मारलं. ब्रिटिश सरकारने चौकशीची मागणी फेटाळली आणि मग त्यांना न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी ही भेट आहे. मग हे प्रोफेसर भन्साळी या ठिकाणी उपोषण सुद्धा करतायत. त्रेसष्ट दिवसाचं उपोषण आहे, त्रेसष्ट दिवसाचं उपोषण माहित असलं पाहिजे. तुम्हाला प्रोफेसर भन्साळींवर प्रश्न यावा एवढं काय, एका दिवसाचा उपवास करून बघा. ते उपवास म्हणजे आपलं दाबून खायचं, साबुदाणा कर, भगर कर, आमटी कर, तो उपवास नाही, हे उपोषण वेगळं आहे. ओके, पुढे ठक्कर बाप्पा, अण्णाजी द्रविड, येडीमणी, पी कोदंडराव इत्यादींनी पत्रक काढून या प्रकरणाची चौकशी व्हावी असा आग्रह धरलाय. म्हणजे याला अनेक जणांनी पाठिंबा दिलाय आणि निश्चितपणे त्या पाठिंब्याचा पुढे इफेक्ट होणारे, त्याचा इफेक्ट होत गेले, ब्रिटिश सरकारवर सरकारवर दबाव येत गेले, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न काय म्हणतोय की भारताला स्वातंत्र्य देण्याबद्दल ब्रिटिशांच्या धोरणामध्ये बदल झाला, कारण काय? का वाटलं ब्रिटिशांना की आम्ही निघून जातो, आम्ही जातो आमच्या गावात, का वाटलं त्यांना? काहीतरी कारण असेल ना. पहिलं आहे की ब्रिटनमध्ये सत्तांतर झाले, भारतात राष्ट्रवाद उदयाला आला, दुसरं जागतिक महायुद्ध आहे. तुम्हाला काय वाटतं? आतापर्यंत तुम्ही इतिहास अभ्यासलाय ना, तुम्हाला काहीतरी वाटत असणार, काहीतरी वाटलं पाहिजे, नाही तर मला काही नाही वाटत असं नाही चालत. बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर पहिला मुद्दा, ब्रिटनमध्ये सुद्धा सत्तांतर झाले. पहिली गोष्ट, कोण आलंय ब्रिटनमध्ये नवीन पंतप्रधान म्हणून कोण आलंय? कोणता पक्ष आलाय? दोन पक्ष आहेत या ठिकाणी, एक मजूर पक्ष आणि एक हुजूर पक्ष. माहिती ना, ब्रिटनमध्ये दोनच पक्ष आहे, अमेरिकेत फक्त दोनच पक्ष आहे, भारतामध्ये बहुपक्षीय पद्धती आहे. दुसरं, भारतामध्ये राष्ट्रवाद वाढतोय, सगळ्यांना वाटतंय नाही आमचं राष्ट्र पाहिजे. आणि दुसरं महायुद्ध एकच कारण नाहीये, तर कारण वेगवेगळे, सगळ्या बाजूने आम्ही आमच्यासाठी ते पॉझिटिव्ह आहे, ब्रिटिशांसाठी निगेटिव्ह आहे. चार नंबरचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. आणि ऍप्लिकेशन ते अभ्यास कट्टा आहे, ज्यांना बॅच पाहिजे. हा, हे पुस्तक कोणतं ते मी शेवटी सांगणार आहे तुम्हाला.
या ठिकाणी कंबाईनची आपण प्रीची बॅच घेतोय, फुल कोर्स घेतोय. राज्यसेवेची प्रीची बॅच चालू आहे, फुल कोर्स चालू आहे. अभ्यास कट्टा ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा प्ले स्टोअरवरून घेता येईल. आता पंचेचाळीसला युद्ध समाप्त होत आहे, इंग्लंड विजयी आहे, पण इंग्लंडचं नुकसान आहे. विजयी झाला पण नुकसान झालं. युद्ध एवढं सोपं नसतं. सगळ्यात महत्वाचं निवडणूक आहे. एकोणीसशे पंचेचाळीसच्या जुलैमध्ये ब्रिटनमध्ये निवडणुका झाल्या, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. आणि इथे चर्चिल, विन्स्टन चर्चिलचा जो हुजूर पक्ष आहे का, याचा पराभव होतो आणि क्लेमंट ॲटलींचा जो मजूर पक्ष आहे हा सत्तेत येतोय, ते सुद्धा फार महत्वाचं आहे. कारण त्या संसदेमध्ये बिल पास करायचंय, भारतीयांना स्वातंत्र्य द्यायचं की नाही, आम्ही वापस यायचं की नाही. आणि मग आमच्याकडे क्रांतिकारी चळवळी, राष्ट्रव्यापी लढे, आझाद हिंद सेना या सगळ्यांमधून राष्ट्रवादाचं प्रचंड असं उधाण आलंय, वारा आलंय. सध्याच्या भाषेत महापूर आलाय. ओके. आणि मग त्यांनी ठरवलं की चला आम्ही जातो आमच्या गावा. आता चुकीचं विधान कोणतं आहे? प्रश्न बघा काय विचारला तुम्हाला. चुकीचं विधान. सातारा जिल्हा आहे, नाना पाटलांचं प्रति सरकार आहे, समांतर सरकार आहे, यशवंतराव चव्हाण यामध्ये आहेत, प्रभात फेऱ्या फेऱ्या लष्करी कारवाया यामध्ये आहे. चुकतं काय? प्रति सरकारबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? पत्र ठोकायचे एवढंच माहिती आहे. गावाकडे बैलांना घालून पत्री ठोकतात लहान असताना बघा, आता माहिती नाही पण आधी ठोकायचे. पहिला मुद्दा सातारा आहे, नाना पाटील आहे, क्रांतिसिंह प्रति सरकार बरोबर आहे, यशवंतराव चव्हाण ते चळवळीत आहे, प्रभात फेऱ्या आहे, लष्करी कारवाया सुद्धा आहे. त्या लष्करी कारवाया करतात का? हे प्रति सरकार लष्करी कारवाई करायचं, यांचा एवढा धाक होता, हे शिक्षा द्यायचं गुन्हेगारांना, सोपा नाही या त्या काळात, चुकीचं एकही नाहीये. नाना पाटील सुद्धा काय करतायत, भूमिगत राहून कार्य करतायत, साताऱ्यामध्ये प्रति सरकार स्थापन करतायत. का ब्रिटिश सरकार नाही चालणार, आमचं सरकार, आमच्या जिल्ह्यात आमच्या देशात आमचं सरकार चालणार. फार मोठा प्रयोग आहे हा. छापे घालतायत, बँका, कारखाने, पोलीस स्टेशन सगळ्यांवर छापे टाकतायत. हेरगिरी, सारा वसूल करणं, या सगळ्यांना पायावर काठीने तडाखे मारतायत, हे पत्रे ठोकतायत. आता पायावर पत्रे ठोकणं म्हणजे तुम्ही लक्षात घ्या काय होत असेल तिचा, म्हणजे प्रति तर होतच, समांतर होतं, पण पत्री सुद्धा म्हणायला लागली याला मग. आणि मग नाना पाटलांना पकडून देणाऱ्याला दहा हजार रुपयाचं बक्षीस त्या काळात. त्या काळातले दहा हजार म्हणजे आजचे दहा कोटी असं आपण म्हणू, एक जनरल, मी काही ॲक्युरेट नाही, पण दहा कोटीपेक्षा जास्त असेल, पण आपण जनरल तेवढी धरली तेव्हाचा ना आताचा जर हिशोब लावला तर दहा कोटीने काही होणार नाही मला वाटतं. तेव्हाचे दहा हजार एकोणीसशे चाळीस बेचाळीस.
प्रति सरकार आणखी कुठे? बलिया, मिदनापूर, सातारा सर्व योग्य. बलिया युपी मधला आहे, मिदनापूर बंगालमधला आहे. आणखी काही ठिकाणं आहेत का? इंटरेस्टिंग आहे. प्रति सरकार फक्त भारतात, इथे महाराष्ट्रातच नाहीये, लक्षात घ्या, हे बाहेर सुद्धा आहे. हे बलियाला बालियाला आहे, मिदनापूरला आहे. तरुण शेतकरी जे कार्यकर्ते होते, जे भूमिगत होते, त्यांनी या ठिकाणी हा ते समाजवादी, काँग्रेस समाजवादी जे विचारसरणीचे होते, त्यांनी संघटित हल्ले करायला सुरुवात केली. जेवढं जेवढं सरकारी आहे का ते सगळं वेगवेगळ्या भागामध्ये शासन व्यवस्था कोलमडून टाकण्याचं काम यांनी केलं. पश्चिम बंगालमधलं तामलू, कोंटाई वगैरे ठिकाणं सुद्धा याच्यात आहे. पुढे जोड्या लावायचं सांगितलंय. कोण कोणत्या पक्षाशी संबंधित आहे? Congress, Hindu Mahasabha, Schedule Caste Federation, Justice Party, Muthai Chettiar, doctor B R Ambedkar, Abdul Kalam Azad, Shyamaprasad Mukherjee, barrister Jayakar. कुणाचा कुणाशी संबंध आहे? प्रश्न भारी आहे, आलं पाहिजे उत्तर. जोड्या लावा हा प्रश्न आहे. कोणत्या पक्षाचा कोणता नेता? काँग्रेसचा नेता इथे जर बघितलं अब्दुल कलाम आझाद तुम्हाला लगेच लक्षात येतं, काँग्रेसचा नेता. हिंदू महासभा म्हटलं की आम्हाला श्यामा प्रसाद मुखर्जी चुकलेच नाही पाहिजे. आता शेड्यूल कास्ट फेडरेशन कोणाचं आहे तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर आंबेडकर. आणि जस्टिस पार्टी कोणाची आहे? मुथाई चेट्टियार, हे दक्षिण भारतातले नेते. उद्या तुम्हाला दुसरा एखादा प्रश्न आला, पंडित मदन मोहन मालवीय कोणाशी संबंधित आहे मला सांगा. सांगा पंडित मदन मोहन मालवी मालवीय. स्पीड वाढवा. अरे हेच मी स्पीडने घेतोय, काही नाही वाटत असेल सव्वाचा स्पीड आहे, कारण आपल्याकडे जास्त वेळ नसतो आणि आपला आता ज्यांचा अभ्यास झालाय त्यांच्याकडे हा स्पीड मला वाटतं ओके आहे. स्पीड कमी करा असं म्हटले पाहिजे तुम्ही. हा, जे अभ्यासाच्या अंतिम टप्प्यात आहे, ज्यांचे रिव्हिजन झाले आहे त्यांना वाटेल स्पीड वाढवा. स्पीड कसा आहे, बरा आहे का वाढवायचा आणखी? बस झालं, डोक्याच्या वरून जाईल. नवे पोरं सुद्धा आहे आपल्याकडे, काही जण बारावी वाले, ग्रॅज्युएशन अकरावी वाले सुद्धा आहे. ओके, त्याच्यामुळे हे ऑलरेडी माझा स्पीड जास्त आहे. मी लोकांचे व्हिडिओज बघतो ना, इंटरव्ह्यूज वगैरे, मी दीडच्या स्पीडने बघतो, त्याच्यामुळे माझं बोलण्याचं स्पीड आहे थोडं जास्त. ओके, सध्या थोडा घसा बसलेला आहे माझा, पण लेक्चर मी हे नाही करत आहे. बघा, काँग्रेसचे नेते पंडित नेहरू, वल्लभभाई पटेल वगैरे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हिंदू महासभेचे ना पंडित मदन मोहन मालवीय आणि श्यामाप्रसाद मुखर्जी माहित असले पाहिजे. आता इकडे शेड्यूल कास्ट फेडरेशन मध्ये डॉक्टर आंबेडकर आम्हाला माहिती आहे, एन शिवराज माहित असले पाहिजे, राजबोध माहित असले पाहिजे, रूपवते माहित असले पाहिजे. जस्टिस पार्टीमध्ये हे नायडू, नायर वगैरे थोडेसे दक्षिण भारतातले नेते आहेत, लक्षात असले पाहिजे.
आता आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न काय? रॉयल इंडियन नेव्हीच्या पुढीलपैकी कोणत्या नौकेवरील सैनिकांनी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संप पुकारला? बघा, हे जे रॉयल इंडियन नेव्ही आहे ना, याच्यावर प्रश्न आलेले आणि याच्यावरचे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आले आहेत. ओके, वर्षाजी म्हणतायत की इतिहास वाचला तेवढा कमी आहे. बरोबर आहे, इतिहासामध्ये खूप काही आहे. माझ्याकडे पुस्तक आहे, मी ते कथा स्वातंत्र्याच्या नावाचं एक पुस्तक वाचलंय. मी ते अविनाश धर्माधिकारी सरांचं ते पंच्याहत्तर सोनेरी पानं वाचलं. ते जर तुम्ही वाचलं ना, भारी ते. मला तर वाटतंय त्याच्यावर एक लेक्चर सिरीज घ्यावी, इतकं मस्त आहे. वाचा, इतिहास वाचा. इतिहास वाचला तर बरंच काही तुम्ही स्वतःचं लाईफ सुद्धा एक पॉझिटिव्ह जगू शकता असं मला वाटतं. चांगले पुस्तक वाचा. सगळ्यात महत्वाचं आहे ना, आत्मचरित्र जर वाचता आले किंवा चरित्र वाचता आले ना, ते जरा जास्त फायदेशीर ठरतं आपल्याला. अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस ला कोठे कोणती नौका? मला वाटतं ही तलवार कोणी विसरणार नाही. तलवार युद्ध नौका किमान इथे तरी, आणि मुंबईचं आहे हे गाजलेलंच आहे. आझाद हिंद सेनेचा प्रभाव या ठिकाणी होता, नौसेनेवर होता, वायुसेनेवर सुद्धा होता. ब्रिटिशांची नोकरी करण्यापेक्षा आपण सुद्धा मातृभूमीसाठी त्यांच्या विरुद्ध उठाव हे सोपं नसतं. तुम्ही सरकारी नोकरीवर आहे आणि तुम्ही सरकार विरोधात उठाव करता येते. आता आता आपल्या आताच्या सरकार विरोधात आपली उठाव करायची कोणाची हिंमत होत नाही. सरकारी नोकरदाराला विचारलं ना, एखाद्या मोर्चात सहभागी व्हायचं तरी ते चारदा घाबरतं. तेव्हा तर ते ब्रिटिश सरकार होतं आणि इथे हे अधिकारी लोक होते, हे मोठ्या नोकऱ्यांवरचे लोक होते, यांनी हा उठाव केला आहे. हे फार मोठं आहे. मुंबई बंदरामध्ये हा उठाव झाला होता. युनियन जॅक ध्वजच खाली उतरवला होता. दिल्ली, लाहोर, अंबाला, मेरठ इथलचे वायू सैनिक सुद्धा संपावर गेले होते. ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. जनसामान्याचा सुद्धा पाठिंबा आहे. ब्रिटिश सत्तेचा मुख्य पाया होता लष्कर, आणि जर लष्करानेच उठाव केला, तुम्हाला माहिती आहे ना पाकिस्तानमध्ये काय होतं? पाकिस्तानमध्ये एकही पंतप्रधान पाच वर्ष टिकत नाही. तो तिथून लष्कर प्रमुख ठरवतो कोणाला पंतप्रधान बनवायचं. आपल्याकडे तसं नाही. आपली यंत्रणा थोडी वेगळी आहे, भारताची राज्यघटनाच वेगळी आहे, आपली सिस्टीम वेगळी आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे थोडंसं पॉवर डिस्ट्रीब्युशन व्यवस्थित केलं असल्यामुळे अशी अराजकतेची स्थिती आपल्याकडे तरी तयार होत नाही. आता बघा, कोणती घटना कधी घडली? समाजवादी पक्ष, काँग्रेसचे पाटणा अधिवेशन, श्वेतपत्रिका, तिसरी गोलमेज परिषद. इंटरेस्टिंग आहे कालानुक्रमानुसार. बघा, आता इथे तुम्ही बघू शकता गोलमेज परिषद जी आहे एकोणीशे बत्तीसच्या दरम्यान घडते. काँग्रेसचा बहिष्कार आहे, तरी एका गोलमेज परिषदेला महात्मा गांधीजी गेले होते हे तुम्हाला माहिती आहे.
पण या तिसऱ्या गोलमेज परिषदेला बहिष्कार आहे काँग्रेसचा. श्वेतपत्रिका एकोणीसशे तेहतीस ला आली, जी गोलमेज परिषद झाली त्याच्यावर आधारित ती होती. त्याच्यानंतर काँग्रेसचे पाटणा अधिवेशन एकोणीसशे चौतीसचं, जे समाजवादी पक्षाच्या स्थापनेसाठी संस्थापक परिषद पाटणा येथे काही नेत्यांनी ते अधिवेशन भरलं होतं, नरेंद्र देव अध्यक्ष होते. समाजवादी पक्षाची स्थापना कधी होती? एकोणीसशे चौतीसला होती, मुंबईला. जयप्रकाश नारायण या परिषदेचे अध्यक्ष या ठिकाणी. क्रम तुम्हाला लक्षात येतोय का? आला पाहिजे. इथे जर बघितलं तुम्ही तर सगळ्यात आधी घडते गोलमेज परिषद, तिसरी गोलमेज परिषद. त्याच्यानंतर मग श्वेतपत्रिका निघते दोन नंबरला, म्हणजे एक नंबरला हे, दोन नंबरला हे, नंतर पाटणा अधिवेशन आहे तीन नंबरला, ओके, आणि नंतर मग समाजवादी पक्ष चार नंबरला चौतीस मध्ये. माहित असलं पाहिजे. आता भारतीय जनसंघ स्थापना कोण करते बघा बरं. भारतीय जनसंघ सध्याचा भाजपा, भारतीय जनता पार्टी याच्याशी याचा काही संबंध आहे का? माहित असणं गरजेचं आहे. कोण करतंय स्थापन, कोणाची प्रेरणा आहे? बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे संघटनात्मक सामर्थ्य आहे त्याच्या आधारावर एकोणीसशे एक्कावन्न याची स्थापना झाली. थोडंसं पूर्वरूप आपल्याला याचं म्हणता येईल. ओके, बाप अपना टाइम आएगा. सर तुमची भाषा आणि शिकवण्याची पद्धत एकदम मस्त आहे. चला धन्यवाद, तुम्हाला आवडत असेल ठीक आहे. कलकत्ता या ठिकाणी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रेरणेने स्थापन होतो जनसंघ. जनसंघावर प्रश्न येऊ शकतात इथून पुढे सुद्धा. जनसंघ अस्तित्वात येण्यापूर्वी हिंदू संस्कृतीच्या पुनरुत्थानार्थ हिंदूंचे राजकीय संघटन आवश्यक मानणारी, त्यात कार्यरत असणारी हिंदू महासभा आधी अस्तित्वात आहे. आधी हिंदू महासभा होती, नंतर हा जनसंघ आला, माहित असलं पाहिजे. त्याचा उद्देश काय तो तुम्हाला कळतोय. भारत छोडो चळवळ आहे, सातारा समांतर सरकार झालं. आपण बघितलं एक ऑगस्ट ते एकवीस मे एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये हे प्रति सरकार होतं. इथे फक्त गोष्ट एक लक्षात घ्या, प्रश्न तुम्हाला तो येतोय की प्रति सरकारशी संबंधित कार्यकर्ते कोण, किंवा हे जे नाना पाटील आहेत यांचे क्रांतिसिंहांचे सहकारी कोण. यशवंतराव चव्हाणांवर प्रश्न आला, उद्या दिनकरराव निकमवर येईल, देशपांडे येईल, तानाजी पेंढारकरांवर येईल. या ठिकाणी काय काय झालं ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. घरांवर दरोडे सुद्धा टाकले गेले, पत्री सरकार वगैरे आपण बघितलंय. कॅबिनेट मिशनचे सदस्य, आता कॅबिनेट मिशनवर तुम्हाला प्रश्न आलाय, तोंडपाठच करून ठेवा कॅबिनेट मिशन. इथून पुढे सदस्य कोण नव्हतं? Lawrence, Alexander, Cripps, Mountbatten. त्रिमंत्री योजना असं याला म्हटलं गेलं. यामध्ये लॉरेन्स होते भारत मंत्री, लॉर्ड लॉरेन्स स्टॅफर्ड क्रिप्स होते, अलेक्झांडर होते. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल माउंट बॅटन नाहीये.
उद्देश आहे चर्चा करायची आहे भारतीय नेत्यांशी, त्रिमंत्री योजना आहे, काँग्रेस स्वीकारतंय, लीग बहिष्कार घालतंय आणि काँग्रेस हंगामी सरकारमध्ये सामील होत आहे. क्रिप्स मिशनवर बहिष्कार आहे काँग्रेसचा सुद्धा, पण इथे हे स्वीकारलंय. सोळा मे एकोणीसशे शेहेचाळीस ला घोषित झाली आहे त्रिमंत्री योजना. पाकिस्तानची मागणी फेटाळलेली आहे, संघराज्याची स्थापना करेल असं म्हटलंय, हंगामी सरकारची स्थापना आहे, संविधान सभेची. आता सगळ्यात महत्वाचा उद्या तुम्हाला प्रश्न येतो, संविधान सभा कुणाच्या शिफारशीनुसार स्थापन झाली होती? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. संविधान सभेची तरतूद शेषाधिकार प्रांताकडे. हा मग कोण नव्हते म्हटलं नाही, लॉर्ड माउंट बॅटन नव्हते, हे तिघ जण आहेत सदस्य, लॉर्ड माउंट बॅटन नव्हती. उत्तर मी चार दिलं या प्रश्नाचं. ओके पल्लवीताई. पुढे विदर्भात हिंदुस्थानी लाल सेनेच्या स्थापनेत पुढील व्यक्तीपैकी कोण होते? हिंदुस्थानी लाल सेना स्थापनेमध्ये कोण होतं? मदनलाल बागडी, दांडेकर, श्यामनारायण काश्मीरी, पुढे सुखदेव आणि श्यामनारायण काश्मीरी, राजगुरू सुखदेव श्यामनारायण काश्मीरी, राजगुरू आणि विनायक दांडेकर असं म्हटले. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि मला वाटतं तुम्ही देणार आहे. हा वेगळा प्रश्न आहे, हा विदर्भ आहे, हिंदुस्थानी लाल सेना आहे. हे हटके, हा स्थानिक पातळीवरचा प्रश्न आहे. मदनलाल बागडी, विनायक दांडेकर, श्यामनारायण काश्मीरी असे प्रश्न चुकतात, त्याला जरा जास्त अभ्यास असावा लागतो. एकोण एकोणीसशे एकोणचाळीस एकोणवीसशे एकोणचाळीस तेरा एप्रिलची स्थापना. उद्देश काय आहे? जे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांची जी हिंदुस्तान रिपब्लिकन आर्मी आहे या संघटनेसारखं काम करायचं होतं यांना. ही म्हणजे विदर्भामध्ये स्थापन केली या संघटनेच्या धर्तीवरती एक गुप्त क्रांतिकारी संघटना होती असं आम्हाला म्हणावं लागेल. भूमिगत चळवळ महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात हे झालंय? सातारा हा तो जिल्हा आहे. मला वाटतं या ठिकाणी आपण याच्यावर बोललेलो आहे, इथे आपल्याला टाइम द्यायचा नाही. पुस्तक जे आहे आपण कोणत्या पुस्तकातून हे लेक्चर बघतोय, तर बी पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. परवेज नदाफ लेखक आहेत, संपादक अजित कुमार आहेत. तेहतीस प्रश्नपत्रिका प्लस चोवीसशे प्रश्न, कंबाईन गट ब, कंबाईन गट क, सगळे प्रश्न, सगळे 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 दोन हजार तेवीस पर्यंत. आणि ऍप्लिकेशन Abhyas Katta, दोघांचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पुस्तक घेऊ शकता. पुस्तक तुम्हाला कोणत्याही पुस्तक दुकानावर सुद्धा भेटेल, बी पब्लिकेशन म्हणा भेटेल. सकाळी आपण साडेसात किंवा आठ वाजता भेटूया, ॲपवर तुम्हाला लिंक मिळेल. धन्यवाद.